Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
बाबर पडळकर यांचं सूत जुळलं. सुहास गोपीचंद मिळून मतदारसंघाचा विकास करणार. दोघे एकत्र आल्यानं राजकीय गणित बदलले.
मागचे आमदार असतील, बाकीचे सगळे टीम असेल, यांनी सातत्यानं मागणी केली होती, परंतु त्याला यश येत नव्हतं. आणि म्हणून माननीय चंद्रकांत दादांच्याकडे पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून खानापूरचे आमदार माननीय सुहास बाबर साहेब आणि मी, आम्ही दोघांनी हा मुद्दा लावून धरला आणि त्यांना विनंती केली की तुम्ही आज घोषणा करा.
SS communication द्वारा संचलित the mobile space घेऊन येत आहे धमाका ऑफर्स. आयफोनसह सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांचे अँड्रॉइड फोन खरेदी करा आणि प्रत्येक मोबाईल खरेदीवर मिळवा हमखास भेटवस्तू आणि सोबत मिळवा 2 वर्षांची वॉरंटी. एवढंच नव्हे तर ब्रँडेड मोबाईलवर 30% डिस्काउंट, ॲक्सेसरीजवर तब्बल 70% मोठा डिस्काउंट. शिवाय आमच्याकडे अत्याधुनिक पद्धतीनं मोबाईल दुरुस्ती देखील उपलब्ध. या धमाकेदार ऑफरचा लाभ घेण्यासाठी the mobile space या शोरूमला आजच भेट द्या. तुम्हाला सोने खरेदी करायचं आहे तर मग चला विट्याच्या ओम ज्वेलर्समध्ये. विट्यातील प्रथम सोन्याचे 100% BIS 916 hallmark jewellery showroom, HUID प्रमाणित सर्व दागिने, ग्राहकांसाठी सुवर्ण संच योजनाही सुरू. तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता ओम ज्वेलर्स, सराफ पेठ, बँक ऑफ महाराष्ट्र समोर विटा. श्री भगवान ढमाले गार्डीकर, डॉक्टर विशाल शिंदे मोराळे. खरं तर खानापूर आटपाडी मतदारसंघात बाबर आणि पडळकर हे तसे दोन गट एकमेकांच्या कट्टर विरोधातले. काही जरी झालं तरी यांच्यातला संघर्ष हा टोकाचा. ते गेल्या अनेक वर्षापासून मतदारसंघातील जनता पाहतेय. स्वर्गीय आमदार अनिलभाऊ बाबर व आमदार गोपीचंद पडळकर यांच्यातील टीका टिप्पणी ही अनेकांनी पाहिली आहे. एकाच व्यासपीठावर येऊन एकमेकांवर फैरी झाडण्यात दोघेही कमी पडत नसत. परंतु खानापूर इथं शिवाजी विद्यापीठाच्या उपकेंद्रास मंजुरी मिळाली आणि बाबर पडळकर संघर्ष संपुष्टात आल्याचं दिसून आलं. कारण आमदार सुहास बाबर आणि आमदार गोपीचंद पडळकर एकत्रितरित्या पत्रकार परिषदेला सामोरे गेले. तेव्हा मात्र मतदारसंघाच्या विकासासाठी आम्ही कायम एकत्रितरित्या काम करू असं दोघांनीही ठामपणे सांगितलंय. खरं तर मतदारसंघाच्या सर्वांगीण विकासासाठी सर्वांनीच राजकीय गटतट विसरून काम करणं महत्त्वाचं आहे. कुठलेही काम असो ते आपल्या पदरात पाडून घेऊन मतदारसंघाचा कायापालट करावा अशी आम जनतेची मागणी आहे. सर्वसामान्यांचे प्रश्न ऐकून घेऊन त्यावर उपाययोजना कराव्यात असंही अनेकांना मनापासून वाटतं. त्यामुळं राजकीय लोकांनी आपल्या स्वार्थासाठी राजकारण न करता केवळ जनतेच्या आणि आपल्या मतदारसंघाचा कायापालट करण्याच्या दृष्टीनं राजकारण व समाजकारण करावं अशी अपेक्षा अनेक जण व्यक्त करतात.
नुकतंच खानापूर इथे शिवाजी विद्यापीठास मंजुरी मिळाल्यानंतर आमदार सुहास बाबर व आमदार गोपीचंद पडळकर यांनी एकत्र येत पत्रकार परिषद घेतली. त्यावेळी मात्र या दोघांनी आपण मतदारसंघाच्या विकासासाठी एकत्र राहू असं सांगितल्यानं मात्र अनेकांच्या चेहऱ्यावर हास्य पसरले. आमदार गोपीचंद पडळकर हे महाराष्ट्रात आक्रमक नेते म्हणून प्रसिद्ध आहे, परंतु ते देखील मतदारसंघाच्या विकासासाठी थोडा आपला आक्रमक स्वभाव बाजूला ठेवून पुढे सरसावत आहे, हे यावरून स्पष्ट दिसून येत आहे. आगामी काळात या दोघा लोकप्रतिनिधींनी असंच हातात हात घालून काम करावं आणि आपापल्या मतदारसंघाचा विकास करावा अशी आम जनतेची भावना आहे.
आहे. नाहीतर आम्ही एखादा तालुका मागतो, 10-10 20-20 वर्ष त्याचा तालुका विभाजन होत नाही. परंतु एक उप सेंटर आमच्यासारखे नवीन आमदार सरकारकडे मागणी करतात आणि सरकार तात्काळ त्याच्यावरती निर्णय घेत आहे, ही आमच्यासाठी अभिमानास्पद गोष्ट आहे.
दोन राजकीय आणि मतभेद असलेले आमदार जेव्हा एकत्र येतात तेव्हा असे क्रांतिकारी निर्णय पाहायला मिळतात, त्याचे म्हणायचं.
नाही, आमचं मतभेद असू शकतील हा, पण विकासाच्या कामाला काय आम्ही आडवं यायचं काही कारण नाही कोणीच कुणाच्या.
हे बघा, तिथला विषय मतभेद होते आहेत, परंतु हे बघा, लोक आम्हाला तिथं परत जोड्याला मारतील, म्हणणार अरे तुमचं काय चाललंय, उपकेंद्र खानापूरला येणं हे आमच्यासाठी खूप महत्वाचा विषय आहे.
ते महत्वाचं आहे.
नाहीतर दुष्काळी तालुक्याला असं एखादी मोठी संस्था येणं हे कठीण आहे. परंतु आम्ही तर एकजूट दाखवली, परंतु तालुक्यातली लोक सगळ्या पक्षातली या विषयावरती त्यांचं एकमत आहे आणि हे उपकेंद्र व्हावं ही तालुक्यातल्या सगळ्या लोकांची भावना आहे.
परंतु सांगली जिल्हा बँकेच्या संदर्भात सातत्याने तुम्ही दोन आमदार प्रश्न उपस्थित करतात की सांगली जिल्ह्यावरती बँकेवरती प्रशासक नेमा, प्रशासक नेमा, सरकारकडनं अजूनपर्यंत कोणतीच कारवाई होत नाही. गेल्या अनेक महिन्यांपासून तुम्ही तेच सातत्यानं बोलताय.
हे बघा, आता हे आमदार साहेब असताना हा विषय मी बोलणं मला बरं वाटत नाही.
कोण आहे सांगली जिल्ह्याचा वाटोळं लावून?
मी नसताना परत त्यांना हे करा.
हा, नंतर मी या विषयावरती बोलतो. यांचे बंधू तिथं डायरेक्टर आहे, त्यांनी प्रशासक नियमाबद्दल हे उचित होणार नाही. परंतु आम्ही जो विषय लावून धरलाय तो राजकीय विषय अजिबात नाही. संस्था वाचल्या पाहिजेत, सभासदांचे कारखाने सभासदांचे राहिले पाहिजे. सरकार त्यावर भूमिका घेतली ना, कारखाना विक्री होणार नाही अशा पद्धतीची भूमिका घेतली. आता सहकार राज्यमंत्र्यांनी त्याच्यावरती बैठक लावलेली आहे, वस्त्रोद्योग मंत्री महोदय सुतगिरणीच्या बाबत बैठक लावतायत. त्यामुळे आम्ही या विषयात पुढे चाललोय. सरकार असे चुकीचं कुठलं काम करणार नाही आणि त्यामुळे आम्ही जी मागणी करतोय, लावून धरतोय, त्याला नक्की यश येईल त्याबद्दल. आणि येत्या काळात तुम्हाला दिसेल त्याचा निर्णय, हे 31 मार्च नंतर तुम्हाला निर्णय झालेला दिसेल.
धन्यवाद.
Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.